रामेश्वरम मंदिर. रामेश्वरम ज्योतिर्लिंग रामेश्वरम बेटाच्या सेतू किनाऱ्यावर स्थित आहे. हे स्थान स्थानिक भाषेत दक्षिणेतील वाराणसी म्हणून ओळखले जाते आणि प्रभू रामांच्या राक्षसराज रावणावर विजयाच्या घटनेसह त्याचे घनिष्ठ संबंध आहेत. एका कथेप्रमाणे भगवान राम रावणाकडून आपली पत्नी सीतेला लंकेतून परत आणण्यासाठी जात असताना समुद्रकिनाऱ्यावर पाणी पिण्यास थांबले. जसेच ते पाणी पिण्याचा विचार करत होते, त्यावेळी भगवान रामने आकाशातून एक दिव्य आवाज ऐकला, ज्यात म्हटले होते की ते पाणी पूजा न करता पित आहेत. प्रभू रामांना समजले की ते भगवान शिवांचे आवाज होते आणि त्यांची चूक समजली. त्यांनी ताबडतोब रेतीने एक लिंग तयार केले आणि भगवान शिवाच्या आशीर्वादासाठी प्रार्थना केली, जेणेकरून ते रावणावर विजय मिळवू शकतील. भगवान शिवांनी त्यांची प्रार्थना स्वीकारली आणि स्वतःला ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट करून तेथे अनंतकाळापर्यंत राहिले. दुसऱ्या कथेप्रमाणे रामाने रावणाशी लढताना चुकून एका ब्राह्मणाची हत्या केली. युद्धानंतर रामांना आपल्या पापाची प्रायश्चित्त करायचे होते आणि त्यांनी हनुमानाला हिमालयाहून पूजा करण्यासाठी एक लिंग आणण्यास सांगितले. हनुमान तातडीने या कार्यावर निघाले, पण बराच वेळ ते आले नाही. सीतामातेने स्वतः एक लिंग तयार केले आणि रामांनी त्याची पूजा सुरू केली. असे मानले जाते की हेच लिंग मंदिरात असलेले लिंग आहे. रामेश्वरम ज्योतिर्लिंगाचा संबंध मेष राशीशी आहे. सूर्य, जो मेष राशीत उच्च मानला जातो, तो वैवाहिक जीवनातील जीवनशक्ती आणि सामंजस्याचे प्रतीक आहे. असे मानले जाते की रामेश्वरम ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने मेष राशीच्या व्यक्तींच्या जीवनात सामंजस्य आणि स्थिरता वाढते. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. हे ज्योतिर्लिंग नर्मदा नदीच्या किनाऱ्यावर असलेल्या एका बेटावर स्थित आहे. ओंकारेश्वर हा शब्द ओम ध्वनीचा प्रभू असा अर्थ. एक कथा अशी आहे की एकदा देव आणि दानव यांच्यात एक भयंकर युद्ध झाले, ज्यात दानवांनी शेवटी विजय मिळवला. हे देवांसाठी एक मोठे पराभव होते आणि त्यांनी भगवान शिवकडे प्रार्थना केली, जेणेकरून त्यांना दानवांवर विजय मिळवता येईल. भगवान शिव त्यांच्या मदतीस आले आणि ओंकारेश्वराच्या रूपात प्रकट होऊन दानवांचा पराभव केला. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचा संबंध कर्क राशीशी आहे. ओम हे येथे ज्योतिर्लिंगाच्या ज्ञान आणि आध्यात्मिक क्षमता व्यक्त करते. हे मध्य प्रदेशातील मांधाता द्वीपावर स्थित आहे. कर्क राशीच्या जातकांना या ज्योतिर्लिंगाची आणि आजूबाजूच्या शिवलिंगांची पूजा करण्यासाठी, बिल्वपत्र, जल, दूध अर्पण करण्यासाठी आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करण्यासाठी प्रोत्साहित केले जाते. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. हे ज्योतिर्लिंग उज्जैनमध्ये शिप्रा नदीच्या किनाऱ्यावर स्थित आहे आणि सर्व बाजूंनी दाट जंगलांनी वेढलेले आहे.
भक्त इथे आपल्या पापांचा प्रायश्चित्त करण्यासाठी येतात. या शिवलिंगाबद्दल विविध कथा आहेत. शिवपुराणातील कथेनुसार उज्जैनचा राजा चंद्रसेन भगवान शिवांचा भक्त होता. त्याच्या भक्तीने प्रभावित होऊन एक 5 वर्षाचा मुलगा श्रीखर महादेवाची भक्ती करू लागला. त्याला राजा आणि त्याच्या प्रार्थनांमध्ये सामील व्हायचं होतं, पण दरबारींनी त्याला थांबवले. श्रीखरने एक दगड घेतला आणि त्याला भगवान शिव म्हणून पूजा करायला सुरुवात केली. कोणत्याही प्रकारे त्याला थांबवता येईना. ही बातमी सर्वत्र पसरली. वृद्धी नामक पुजाऱ्याने शिखरला आपल्याकडे बोलावले व ते दोघे मिळून प्रार्थना करू लागले. काही वर्षांनी राजाला आपल्या प्रतिस्पर्ध्यांच्या योजनांची माहिती मिळाली, ज्यांनी भगवान ब्रह्माकडून आशीर्वाद प्राप्त केलेल्या एका राक्षस दूषणाच्या मदतीने त्याचे राज्य पराभूत करण्याचा विचार केला होता. राजा वृद्धी आणि श्रीखर सोबत भगवान शिवाला जोरदार प्रार्थना करू लागला. भगवान शिवाने आपल्या भक्तांची प्रार्थना ऐकली आणि महाकाल रूपात प्रकट होऊन शत्रूंना पराभूत केले. वृद्धी आणि श्रीखर यांच्या विनंतीला मान देत भगवान शिव उज्जैनमध्ये स्थायिक होऊन त्या शहराची आणि लोकांची रक्षा करण्यासाठी शिवलिंग रूपात प्रकट झाले. महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाचा संबंध तुला राशीशी आहे. हे ज्योतिर्लिंग पवित्र शहर उज्जैनमध्ये स्थित आहे आणि शनीचे प्रतिनिधित्व करते, ज्याला काल देखील म्हणतात. असे मानले जाते की या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने चांगले आरोग्य प्राप्त होते आणि अनावश्यक मृत्यूपासून संरक्षण मिळते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.